तुम्ही शाळेतले अगदी पहिल्या बाकावरचे विद्यार्थी होता का मधल्या का अगदी?
काय नाही, अगदी शेवटच्या बाकावरचा विद्यार्थी, ड विद्यार्थी.
का हो?
मला मराठीच्या दुसऱ्या कुठल्याही विषयामध्ये रसच वाटत नव्हता.
म्हणजे गणित, शास्त्र?
काय काय काही नाही.
हा,
अगदी मला मराठी मात्र मी नवं पुस्तक आणलं रे आणलं की ते मी साधारण पंधरा दिवसाच्या आत संपवून टाकत होते वाचून. आणि शांताबाईसारख्या शिक्षिका मिळाल्या. कधी कधी एखादे शिक्षक विषयाचे कुठल्याही जर गैरहजर असतील तर ऑफ तास, तर त्या शांताबाई हमखास ऑफ तासाला यायच्या.
ऑफ तास. बर.
आणि मी एखादी फ्रेंच कथा, एखादी इंग्रजी कथा, एखादी चित्रपटाची कथा असं त्या आम्हाला सांगायच्या. आणि त्यानंतर भयानक गोडी लागली त्या गोष्टीची. मग शांताबाई आम्हाला सांगायचे, हे वाचा रे, हा सिनेमा लागला आहे, याचं पुस्तक आधी वाचा, मग सिनेमा बघा. त्या काळामध्ये रोमिओ ज्युलिएटसारखं म्हणा, कितीतरी गॉन विथ the विंडसारखं हे सगळं वगैरे त्या शांताबाईंनी आम्हाला समजून सांगितलं.
वा वा.
साधारण मॅट्रिकपर्यंत गेलो मी कसा बसा. हं, बस.
मॅट्रिक झालाच नाही म्हणजे परीक्षेलाही बसला नाही,
नाही नाही, बिलकुल नाही, नाही बिलकुल बसलोच नाही. अगदी याचं <laughs> सोडूनच दिली होती.
म्हणजे शाळा नकोच.